उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिल्यानंतर पक्षाचे नेते आणि माजी मंत्री नसीम खान कमालीचे नाराज आहेत. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी एकाही जागेवरून अल्पसंख्याक समाजाला काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली नसल्याने समाजात खदखद असल्याचे नसीम खान यांनी पक्षश्रेष्ठींना लिहिलेल्या पत्रात म्हटले. तसेच काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतो आहे. अल्पसंख्याक विकास व हक्क फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष आरिफ कमर शेख यांनी एका पत्रकार परिषद घेत तिकीट न दिल्याने नाराजगी व्यक्त केली. मालेगाव येथे राहुल गांधी यांच्या सभेप्रसंगी काँग्रेसने लावलेल्या बॅनरवर कोणत्याही मुस्लिम समाजाचे पुढारी किंवा कार्यकर्त्यांचे फोटो लावण्यात आलेले नाही म्हणून खंतही व्यक्त केली आहे. maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.
आरिफ कमर. मी आरिफ कमर शेख, अल्पसंख्याक विकास हक्क फाउंडेशन सामाजिक सांस्कृतिक संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष व अल्पसंख्याक विकास परिषदेच्या कार्याध्यक्ष. आमचे संघटनेचे राष्ट्रीय नेते मोहम्मद आरिफ नसीम खान यांच्या माध्यमाने मी आज प्रेस घेतलेली आहे. या प्रेसमध्ये मला एवढं सांगायचे आहे, काँग्रेस पक्षाला नेहमी मुस्लिम समाजाने भरभरून मतं दिलेली आहे. नेहमी काँग्रेस पक्ष 1947 पासून आजपर्यंत पक्षाच्या सोबत मुस्लिम समाज आहे आणि असे असताना सुद्धा 48 लोकसभेचे जे सीटे आहेत महाराष्ट्रात, त्याच्यामध्ये एकही मुसलमान समाजाला तिकीट दिलेलं नाही. त्याची आम्हाला नाराजी आहे आणि आम्ही नसीम खान साहेबांना जे डावललं गेलं त्याचा निषेध करतो. दुसरी गोष्ट आम्हाला सांगायची असं आहे वरिष्ठांना, राहुल गांधी साहेब, सोनिया गांधी मॅडम आणि खरगे साहेबांना, की नसीम खान साहेब जे आहेत त्यांचे जे संबंध आहे पूर्ण महाराष्ट्राचे आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहे, विविध संघटना त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि सगळ्यांचे ते कामं करतात, तत्पर आहे, सक्रिय आहे. असे असताना सुद्धा त्यांना डावलण्यात आलेलं आहे आणि त्यांना डावलण्यात आल्या कारणाने आम्ही संघटनेच्या माध्यमाने निषेध केलेला आहे व नाराजी व्यक्त केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाराजी व्यक्त होत आहे. कमीत कमी 2 कोटी मुस्लिम समाज मतं करतो लोकसभेमध्ये महाराष्ट्रात. असे असताना सुद्धा एकही मुसलमान समाजाचा विचार केला गेला नाही. याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यावे व याच्या बाबतीत विचार करावा व फेर विचार करावा असे आमची विनंती आहे, आदेश आहे. दुसरं, मालेगाव शहर, हा मालेगाव शहर सुद्धा नेहमी काँग्रेसच्या पाठीशी राहिलेला आहे. एवढा मुस्लिम समाज आहे तिथे पण एवढं पूर्ण महाराष्ट्रात सर्वात जास्त मुस्लिम जे आहेत ते मालेगावमध्ये आहे. उद्या राहुल गांधी साहेबांची सभा आहे. मी आज पाहिलं, त्या सगळे बॅनर लागलेले आहेत तिथे मोठमोठे. त्या बॅनरमध्ये एकही मुस्लिम नेत्याच्या, कार्यकर्त्याच्या, पदाधिकाऱ्याच्या सुद्धा फोटो नाही. कमिटी जी बनवली गेलेली आहे त्या कमिटीमध्ये पण कोणाचं नाव नाही. ही एक शोकांतिका आहे.
असं काँग्रेस म्हणजे BJPमध्ये तर हे सगळं ओपनली चालतं, परंतु काँग्रेसमध्ये सुद्धा असं आत्ताच होत आहे. हे बरोबर नाही. याची वरिष्ठांनी दखल घ्यावी ही आमची विनंती आहे. याच पद्धतीने जेव्हा राहुल गांधी साहेब पदयात्रेत होते तेव्हा सुद्धा काही कित्येक लोकांना, कित्येक अल्पसंख्याक समाजाच्या नेत्यांना डावललं गेलेलं आहे, ते पण आमच्या लक्षात आहे. कारण की मी त्या टायमाला मी सुद्धा स्वतः त्या पदयात्रेमध्ये होतो आणि हे सगळ्या बाबतीच्या या विषयाच्या बाबतीत मी राहुल गांधी साहेब, खडगे साहेब, सोनिया गांधी साहेब यांना, सोनिया गांधी मॅडम यांना मी मेलसुद्धा केलेला आहे, ट्वीटसुद्धा केलेला आहे. आणि आत्ता प्रेसच्या माध्यमाने माझी त्यांना हीच विनंती आहे की मुस्लिम समाजाकडे लक्ष द्या, असं होऊ देऊ नका, फेरविचार करा, अशी आमची विनंती आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द.